मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. भालेराव कुटुंबियांचा सोळा सोमवार उद्यापन कार्यक्रम उत्साहात संपन्न. सातपूर विभागातील सामाजिक कार्यकर्ते व पिंपळगाव बहुलाचे भूमिपुत्र श्री दीपक भालेराव व सौ स्वाती दीपक भालेराव यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला सोळा सोमवार उद्यापन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. भालेराव कुटुंबियांनी अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करून सोळा सोमवार हे उपवास धरण्यात आले होते. सोळा सोमवार पूर्ण झाल्यानंतर या कार्यक्रमाचा उद्यापन सोहळा सौभाग्य लॉन्स येथे उत्साहात संपन्न झाला. भालेराव कुटुंब यांच्या वतीने अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करून सोळा सोमवार धरण्यात आले होते. महादेवाची पूजा अर्चा व्हावी, मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात यासाठी महिला सोळा सोमवार उपवास धरतात. भालेराव कुटुंबियांच्या वतीने सोळा सोमवार पूर्ण झाल्यानंतर अतिशय उत्साहात उद्यापन कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी नवनियुक्त आमदार सौ सीमाताई महेश हिरे, सामाजिक कार्यकर्ते महेशभाऊ हिरे उपस्थित होते. या कार्यक्रमास दीपक भालेराव यांचा नाशिक शहर आणि नाशिक जिल्ह्यातील मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच शिवजन्मोत्सव समिती सातपूर, सातपूर विभागातील सर्वपक्षीय पदाधिकारी नेते, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, महादेव फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि सभासद, तसेच पिंपळगाव बहुला ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
बघा इकडे.
स्वप्नील भाऊ, ए स्वप्नील दादा.
या बघा इकडे. या बघा इकडे.
विशाल नाना या. हॅलो, ये ना इकडे, इकडे हा, ये ना बाबा.
या बघा इकडे.
हो भाई, हे पण घ्या. आपले एक फोटो बाळा, चल आपले एक फोटो चला, आपले एक घेऊ.
इकडे.
तसंच आमच्या कोपऱ्यात बसून आमच्या भजनाचा आस्वाद घेत होतो रवी भाऊ यांचा फोटो केला.
आनंद होतो की आमच्या इथं सोळा सोमवारचं उद्यापन आहे. या निमित्तानं सर्व भाविक, माझा मित्र परिवार नातेवाईक आल्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
सर्व नातेवाईक व मित्र परिवार येथे उपस्थित राहिले याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
अन का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी.
का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी, का ग अंबाबाई माझी ग उडते डावी पापणी.
अंबा माझी दिसते पुनमेची चांदणी, अंबा माझी दिसते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.